आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रणितीताई भालके या रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून आल्या, काय पहिली प्रतिक्रिया आहे?
पंढरपूरच्या सगळ्या माझ्या माय माऊलींचं, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, सहकारी सगळ्यांचं, पंढरपुरातील सर्व नागरिकांचं या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो की पंढरपूरच्या विकासासाठी जनतेने जो हा मला कौल दिला आहे त्यांच्या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर शहरातील जनतेच्या मनात ज्या पद्धतीचा पंढरपूरचा विकास आहे तो विकास उद्यापासूनच चालू होईल याची मी या ठिकाणी जनतेला खात्री देतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो.
तुम्ही पंढरपूरमध्ये माधुरीताई पंढरपूरमध्ये एक नंबर मतधिक्याने विजय झालेला आहे, कशाचं द्योतक आहे?
हे मी जे गेले कित्येक वर्ष झालं पंढरपूर शहरामध्ये काम करतो, जनतेची सेवा करतो. आदरणीय भारत नाना भालके यांच्या विचाराच्या अनुषंगाने या ठिकाणी मी पंढरपूरमध्ये काम केलं आणि त्याचं फळ जनतेने मला या ठिकाणी दिलं, त्यामुळे मी जनतेचं देखील या ठिकाणी आभार मानतो. आणि पंढरपुरात सगळ्यात जास्त मतांनी रेकॉर्ड ब्रेक माझा विजय केला त्याबद्दल मी नतमस्तक होतो. हे उपकार मी कधी विसरणार नाही हा मी जनतेला शब्द देतो.
सतरा नंबर मधला प्रभाग होता तुमचा, भरभरून प्रेम दिले तुम्हाला मतदारांनी.
सतरा मी त्या ठिकाणी प्रचाराच्या वेळेसच जाहीर केलं होतं की मी सतरा नंबर प्रभागाचा एवढा विकास करेन की या सोलापूर जिल्ह्यातले नव्हे तर महाराष्ट्रातले नगराध्यक्ष, नगरपालिकेचे शिव असतील किंवा नगरसेवक असतील ते पंढरपूरचा सतरा नंबर प्रभाग कशा पद्धतीने विकसित झाला आहे ते बघण्यासाठी येतील आणि हा वार्ड रोड रोल मॉडेल असेल ही या ठिकाणी मी तुम्हाला खात्री देतो.
विजय कोणाला समर्पित कराल हा विजय जो आहे?
हा विजय आदरणीय भारत नाना भालके, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना हा विजय मी समर्पित केलेला आहे.
ओके.